बघा, जीवनामध्ये जन्माला आला, एक देवाचं भजन करा, नाही जमलं. दोन, देशाची सेवा करा. देव, देश आणि धर्म. पोरांनो इथं बघा, अरे तुम्हाला देवाची सेवा करायला नाही जमली करू नका, मला देशाची सेवा करायला नाही जमली करू नका, पण धर्माचं कार्य केल्याशिवाय मरू नका. ही गोष्ट तुमच्या लक्षात असली पाहिजे. ऐका, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा तुम्हाला आहे ना, ते छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनामध्ये जगत असताना कधीतरी अनुसरण करा. अरे काय राजा होता माझा, अरे काय राजा होता छत्रपती शिवाजी राजे. छत्रपती शिवाजी राजे तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये जाऊन बसले आणि कीर्तनामध्ये राजे गेल्याच्या नंतर कीर्तनामध्ये गेल्याच्या नंतर हातातली तलवार ठेवून दिली. हातातली तलवार ठेवली माझ्या तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये छत्रपतींना. आणि छत्रपतीनं कीर्तनामध्ये तलवार ठेवली आणि छत्रपती शिवाजी राजे देवाचं भजन करायला लागले. काय देवाचं भजन करायला लागले? भजन कोण कोण? मडके महाराज नाही, छत्रपती शिवाजी राजा देवाचं भजन करायला लागले. आणि देवाचं भजन करायला लागल्याच्या नंतर महाराज राजांना तुकोबारायांच्या समोर यावं, तुकोबारायांना हात जोडावे आणि तुकोबारायांना सांगावं, महाराज आजपर्यंत आजपर्यंत हा छत्रपती शिवाजी राजा राजा होता. त्या छत्रपती शिवाजी राजांना हिंदुस्थान स्थापन करायचं होतं, हिंदू धर्म जागृत करायचा होता, त्या छत्रपती शिवाजी राजाला स्वराज्य निर्माण करायचं होतं. पण ऐका महाराज, तुम्ही जे सांगताय ना नामाचा महिमा फार मोठा आहे, आता मला सुद्धा नामचिंतन करायचंय. कोण म्हणतोय? छत्रपती शिवाजी राजा म्हणताय. पण छत्रपती शिवाजी राजांना तुकोबारायांनी सांगावं, राजे प्रत्येक जणच जर त्या ठिकाणी देवाचं भजन करायला लागला तर देवाचं रक्षण कोण करेल, या धर्माचं रक्षण कोण करेल? म्हणून तुम्ही एक काम करा, आम्ही देवाचं भजन करतो, तुम्ही देशाची सेवा करा, तुम्ही धर्माची सेवा करा. एक काम करा राजे, उठा. अरे महाराष्ट्रामध्ये अंधार पडला होता, अरे महाराष्ट्रामध्ये अंधार पडला होता आणि प्रत्येक जण म्हणत होता, आमची आई सुरक्षित नव्हती, आमची बहीण सुरक्षित नव्हती, आमच्या आई बहिणी दिवसा भर दिवसा उचलल्या जात होत्या, आमच्या आई बहिणीच्या डोक्यावरचा पदर खेचला जात होता, आमच्या आईच्या कपाळावरचं कुंकू पुसलं जात होतं. अरे प्रत्येक जण हिंदू धर्मातला त्या ठिकाणी नरकडीत जीवन जगत होता, कारण आमचा हिंदू धर्म धोक्यात आला होता. आणि मग माझ्या छत्रपती शिवाजी राजांना उपदेश केलाय तुकोबारायनं, राजे हातामध्ये तलवार घ्या आणि या देशाची सेवा करा. त्या छत्रपती शिवाजी राजांचा वारसा आहे पोरांनो, आपल्याला ऐका, अरे कधी माघार घेऊ नका. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अभ्यासा कधीतरी पहा माझ्या राजांना, अरे कधीतरी पहा. छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आली, एक नाही अनेक संकट आली. पहिलं संकट एवढं मोठं आलं, दुसरं संकट त्याच्यापेक्षा मोठं, एक संकट.